नमस्कार, श्रावण महिना संपत आलेला आहे. मंगळागौरींच्या खेळामध्ये एक खेळ खेळला जातो आणि गाणं म्हटलं जातं. खिस बाई खिस, दोडका खिस, दोडक्याची फोड लागते गोड, आणि एक तोड बाई आणि एक तोड. हा खेळ आपण लहानपणी पण खेळलेला आहे. इथे मी दोडक्याची भाजी करते आहे. अर्धा किलो दोडके आणलेले आहेत, ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यांची शिरा ज्या असतात त्या मी काढून घेते आहे. जाडसर शिरा आहेत, मोठ्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. बाकीच्या ठेवल्या तरी चालतील, काढल्या तरी पण चालतील. इथं मी सगळ्या शिरा हळूहळू काढून घेते आहे. ह्या शिरा टाकून द्यायच्या नाही आहेत, त्यांची छानपैकी चटणी करता येते. सगळ्या फळभाज्यांच्या साली, शिरा यांच्यापासून छान अशा चटण्या बनवता येतात. सगळ्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता मी दोडका चिरून घेते आहे. दोडका चिरून घेताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे त्याचा एखादा तुकडा आधी खाऊन बघायचा आहे, चाखून बघायचा आहे. कडू असल्यास टाकून द्यायचा आहे, नाहीतर आपली सगळी भाजी खराब होईल. इथं माझा दोडका छान आहे, गोडसर आहे, त्यामुळे मी सगळे दोडके चिरून घेतलेले आहेत. गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर कढई तापत ठेवलेली आहे आणि मोठे 2 चमचे मी तेल तापत ठेवलेले आहे कढईमध्ये. तेल तापलेलं आहे. 1 चमचा मोहरी घातली, मोहरी तडतडली, जिरं घातले, जिरं फुललं आहे, हिंग घालते, हळद घालते आहे. 10 ते 12 ताजी कढीलिंबाची पानं घालते आहे. इथं मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले ते घालते आहे. कांदा परतून घेते आहे. फोडणीमध्ये मी हरभऱ्याची डाळ घालते आहे. ही हरभऱ्याची डाळ मी 2 तास आधी भिजवून ठेवली होती. डाळ आणि कांदा एकत्र करते आहे. दोडक्याची भाजी शिजल्यानंतर कमी होते, ती सर्वांना पुरावी म्हणून त्याच्यामध्ये मी डाळ घातलेली आहे. ह्या डाळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कमी जास्त करू शकता. डाळ शिजावी म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे. परत एकदा फोडणी एकत्र करून घ्यायची आहे आणि डाळ शिजावी म्हणून त्याच्यावर मी झाकण ठेवते आहे. 2 मिनटं झाली आहेत, झाकण काढून बघते आहे. आता ह्या फोडणीमध्ये मी कांदा लसणीचा मसाला आणि लाल तिखट एकत्र केलं होतं ते घालून घेते आहे, ढवळून घेते आहे. चिरलेल्या दोडक्याच्या फोडी घालते आहे. मंडळी, एक गंमत बघा, भाजीचं नाव आहे दोडका, पण तो आहे सर्वांचा लाडका. आहे की नाही गंमत? आता दोडक्याची भाजी मी एकत्र करून घेते, ढवळून घेते आहे. याला कुणी कुणी शिराळा असं पण म्हणतात, शिराळ्याची भाजी म्हणतात. भाजी शिजण्यासाठी पाणी घातले.
भाजी एकत्र ढवळून घेते. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. 1 चमचा गोडा मसाला घातला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालून मी भाजीवर झाकण ठेवलं आहे. झाकण काढून बघते आहे, भाजी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे जाडसर केलेलं शेंगदाण्याचं कूट घातले, 2 चमचे ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. भाजी ढवळून घ्यायची आहे. डाळ जराशी कच्ची वाटते म्हणून परत एकदा झाकण ठेवलेलं आहे. ही भाजी झाकण ठेवून अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे. आता ही भाजी मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते आहे. अशा प्रकारे आपली चविष्ट, रुचकर आणि चमचमीत अशी दोडक्याची भाजी साधी, सोपी, पटकन होणारी आणि सुंदर अशी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नक्कीच करून बघा, प्रतिक्रिया कळवा. परत परत आपण भेटणारच आहोत. ह्या भाजीमध्ये तुम्ही गूळ घालू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. मी घातलेलं नाही आहे कारण भाजी गोडसरच असते. धन्यवाद.